लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अन्वी आणि सिंधू त्यांच्या रूममधून बाहेर येत असतात, पण तितक्यात त्यांना समोर राणी दिसते आणि राणीला बघून त्या दोघीही घाबरून एकमेकींकडे बघू लागतात. तर राणी त्यांना विचारते, काय झालं, तुम्ही अशा का बघताय? आणि त्यावर सिंधू पटकन स्वतःला सावरत म्हणते की काही नाही, तुम्हाला असं अचानक समोर बघितलं ना त्यामुळे आम्ही घाबरलो. आणि मग ती राणीला विचारते की तुम्ही अचानक इथे का आलात, काही काम होतं का? त्यावर राणी म्हणते हो, मला तुझ्यासोबत रिपोर्टबद्दल बोलायचं होतं. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, पण आपण नंतर बोलूयात. मात्र त्यावेळी अन्वी म्हणते की नाही सिम्मा, तू बोलून घे, मी जाते. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. सिंधूला मात्र अन्वीची खूप काळजी वाटत असते, तर राणी त्या दोघींकडेही संशयानेच बघत असते. दुसरीकडे रत्नाकर राजश्रीजवळच बसलेला असतो. राजश्रीने तिची औषधं घेतल्यावर तो तिला सांगतो की आता तू आराम कर, उगाच लगेच कामाला सुरुवात करू नको. आणि त्यावर तीसुद्धा हो म्हणते. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. ती राजश्रीच्या तब्येतीची चौकशी करते आणि राजश्री ठीक आहे हे कळल्यावर तिलाही आनंद होतो. आणि मग त्यानंतर रत्नाकर रुक्मिणीला विचारतो की काय झालं वहिनी, तू काळजीत वाटत आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते हो, मला ना अन्वीची खूप काळजी वाटत आहे. त्यावर रत्नाकर विचारतो पण नेमकं झालंय तरी काय? त्यावर रुक्मिणी म्हणते की ती आजकाल खूप विचित्र वागतीये, तिच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे ना तेच मला कळत नाही. त्यावर राजश्री म्हणते की वहिनी, कदाचित तिची परीक्षा जवळ आली असेल, तिला कशाचं तरी टेन्शन असेल म्हणून ती असं वागतीये. मात्र रुक्मिणी म्हणते नाही राजश्री, जर तसं काही असतं तर मला ते जाणवलं असतं, पण तसं काही नाही आहे. आणि खरं तर तिच्या मनात अजूनही माझ्याविषयी राग आहे, त्यामुळे मी तिला जे काही सांगते ना त्याच्या विरुद्धच ती वागते. आणि आता तर राखी आणि योगेशही इथे नाही आहेत, त्यामुळे मग तिची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे. त्यावर रत्नाकर विचारतो मग तू अन्वीच्या बाबतीत कोणता निर्णय घेतला आहेस का? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते हो, मी तिच्या बाबतीत एक निर्णय घेतला आहे. मी असं ठरवलंय की आपण तिचं नाव वधूवर सूचक मंडळात आणि त्या मॅट्रिमोनी साईटवर नोंदवावं. आणि ते ऐकून या दोघांनाही धक्काच बसतो. पण त्यावेळी अन्वीसुद्धा त्या ठिकाणी आलेली असते आणि रुक्मिणीचं बोलणं तिने देखील ऐकलेलं असतं. तर इकडे रत्नाकर आणि राजश्री रुक्मिणीला समजावत असतात की अन्वी अजून लहान आहे, तिचं शिक्षणही पूर्ण झालेलं नाही, मग उगाच लग्नाची घाई कशाला करायची. मात्र रुक्मिणी म्हणत असते की नाव नोंदणी करायला काय हरकत आहे, लगेच थोडी ना आपल्याला आपल्याला हवं तसं स्थळ मिळणार आहे. मात्र मला असं वाटतं की आता तिची जबाबदारी आपल्यावर आहे, तर एखादं चांगलं स्थळ बघून तिचं लग्न करून टाकावं. आणि ते ऐकून इकडे अन्वी खूपच घाबरते, तिला काय करावं तेच सुचत नाही. तर इकडे रत्नाकर रुक्मिणीला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की निदान अन्वीचं शिक्षण तरी पूर्ण होऊ द्यावं, मात्र रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की अन्वी आधीच एकलकोंडी झाली आहे, तिच्या मनात नेमकं काय सुरू असतं ते आपल्यालाही कळत नाही. त्यावर राजश्री म्हणते पण ती सिंधूसोबत बोलते ना. मात्र रुक्मिणी म्हणते की तिचं सिंधूवर प्रेम आहे, मात्र ती सिंधूला तिच्या मनातील सगळं काही सांगत असेल असं मला नाही वाटत. आणि मग त्यामुळे शेवटी रत्नाकर म्हणतो की ठीक आहे वहिनी, तू निर्णय घेतला आहे तर होऊन जाऊ दे तुझ्या मनासारखं. आणि जेव्हा हे अन्वी ऐकते तेव्हा ती रडतच तेथून निघून जाते. तर अन्वीला रडत जाताना सिंधूने बघितलेलं असतं आणि मग त्यानंतर तीसुद्धा अन्वीच्या पाठोपाठ जाते. दुसरीकडे अन्वी बाल्कनीत जाऊन उभी राहते. घडलेल्या प्रकाराचा तिला खूप त्रास होत असतो आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. सिंधूला बघून अन्वी रडतच तिला मिठी मारते, तर सिंधू तिला समजावत धीर देत शांत करते. आणि मग त्यानंतर ती अन्वीला विचारते की तू काकूंसोबत बोलायला गेली होतीस ना, बोलली का मग त्यांच्यासोबत? त्यावर अन्वी सांगते की सिम्मा, मी रुक्मिणी आजीसोबत बोलायला गेले होते, पण मला ती राजश्री आजीच्या रूमकडे जाताना दिसली, मग मी तिकडे गेले. मात्र त्यावेळी रुक्मिणी आजी असं म्हणत होती की माझं नाव मॅट्रिमोनी साईटवर आणि वधूवर सूचक मंडळात नोंदवायचं आहे, तिला माझं लवकरात लवकर लग्न करायचं आहे. आणि ते ऐकून सिंधूलाही धक्का बसतो. तर अन्वी रडतच म्हणत असते की जर आता मी आजीला माझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितलं ना तर ती लगेच माझं लग्न लावून देईल आणि ती जशी आईसोबत वागली होती तशीच माझ्यासोबत वागेल. आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती खूपच घाबरते आणि पॅनिक होते. ती म्हणत असते की आईसुद्धा लग्नाच्या आधी प्रेग्नंट होती आणि आता मीसुद्धा, या सगळ्याचा दोष आता रुक्मिणी आजी आईलाच देईल. मी खरंच खूप मूर्ख आहे, मी कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही. तर सिंधू तिला समजावत शांत करत म्हणत असते की अन्वी, असं काही होणार नाही आहे, मी आहे तुझ्यासोबत. मात्र अन्वी खूपच घाबरलेली असते आणि सिंधूला मिठी मारून मोठमोठ्याने रडत असते. आणि त्यावेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. अन्वीला रडताना बघून तिला वाईट वाटतं. ती विचारते की काय झालं, तुला आईबाबांची आठवण येत आहे का? आणि त्यावर सिंधू पटकन म्हणते हो काकू, अन्वीला राखीताईंची आणि योगेश भाऊजींची आठवण येत आहे. तर अन्वीसुद्धा खाली मान घालूनच हो म्हणते. तर रुक्मिणी तिला धीर देत म्हणते की काळजी करू नको, आता लवकरच ते दोघेजण भारतात परत येतील, त्यांना भारतात कसं आणायचं त्याचा विचार मी केला आहे. मात्र तिचं ते बोलणं ऐकून अन्वी अजून घाबरते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सिंधू तिच्या रूममध्ये तिचे केस कोरडे करत असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि तो सिंधूकडे एकटक पाहतच राहतो. सिंधू त्याला विचारत असते की राघव, तुम्ही इथे काय करताय? तर राघव काही उत्तर न देता फक्त तिच्याकडे बघत राहतो.
त्याचवेळी राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती सिंधूच्या रूम बाहेरूनच त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तर इकडे सिंधू राघवला सांगत असते की राघव, हे सगळं बरोबर नाही आहे, मधुताईंना काय वाटेल? मात्र राघव म्हणत असतो की तिचा आणि माझा आता घटस्फोट झाला आहे. तर सिंधू म्हणते पण मग घरच्यांना काय वाटेल? तर राघव तिला सांगतो मी घरच्यांसमोर माझ्या प्रेमाची कबुली दिली आहे आणि मला माहिती आहे तुझंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे, मग तू ते ॲक्सेप्ट का नाही करत आहे? त्यावर सिंधू त्याला समजवण्याचा प्रयत्न करते पण राघव काही ऐकतच नाही. त्यामुळे मग सिंधू तेथून जाण्यासाठी निघते. मात्र राघव तिचा हात पकडतो. तो सिंधूला म्हणतो की आता मी तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि मला माहिती आहे तुझंही माझ्यावर प्रेम आहे. आणि मग त्यानंतर तो सिंधूला मिठी मारतो. मात्र हा सगळा प्रकार बघून राणी खूप चिडते आणि ती रागातच तेथून जाण्यासाठी निघते. मात्र ती जात असताना अन्वीच्या हातून जो रिपोर्ट खाली पडलेला असतो तो नेमका तिला सापडतो आणि त्या रिपोर्टवर सिंधूचे नाव असते आणि ते नाव बघून राणीला मोठा धक्का बसतो. तिला असं वाटतं की सिंधूच प्रेग्नेंट आहे, त्यामुळे ती खूप चिडते, रागातच तिच्या रूममध्ये जाते. ती पुन्हा पुन्हा ते रिपोर्ट बघत असते आणि स्वतःशीच म्हणत असते की हे सिंधूचेच रिपोर्ट आहे, पण सिंधू प्रेग्नेंट कशी काय होऊ शकते? ती आणि राघव पुन्हा एकत्र आले आहेत का? जर असं असेल तर मग आता मी काय करू? मात्र त्यानंतर ती म्हणते की काही झालं तरी मी त्या सिंधूला आणि राघवला एकत्र येऊ देणार नाही. आणि मग ती ते रिपोर्ट तिच्या बेडखाली लपवते आणि मुद्दाम रूममध्ये असणाऱ्या पडद्यांवर रॉकेल टाकते आणि स्वतःच त्या पडद्यांना आग लावते. आणि मग त्यानंतर व्हीलचेअरवर बसून मोठमोठ्याने राघव आणि सिंधूला आवाज देत वाचवा वाचवा असं ओरडते. ते दोघे पटकन त्या ठिकाणी येतात आणि आग लागली आहे हे बघून ते खूप घाबरतात. सिंधू पटकन राणीची व्हीलचेअर बाजूला घेते तर राघव पटकन ते पडदे काढतो आणि ती आग विझवतो. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की राघव आणि सिंधू, इथे हे पडदे नाही तर तुम्हा दोघांचा आनंद जळत आहे, मी तुम्हाला कधीच एकत्र येऊ देणार नाही. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि रेश्मा होळीची तयारी करत असतात. त्याचवेळी विभावरी त्या ठिकाणी येते. मात्र ती काही बोलणार इतक्यात तिला राणीच्या रूममधून धूर येताना दिसतो. त्यामुळे ते सगळ्याजणी राणीच्या रूममध्ये जातात. तेथील परिस्थिती बघून ते सगळेजण घाबरतात. विभावरी विचारते की नेमकं काय झालं होतं इथे आणि मग राणी घडलेला सगळा प्रकार सांगते. तर विभावरी रुक्मिणीला टोमणा मारत म्हणते की इथे माझ्या राणीच्या रूममध्ये आग लागली होती आणि तुम्ही मात्र तिकडे सण कसा साजरा करायचा हे ठरवत होता. मी इथे असताना जर तुम्ही असं वागत असाल तर मी इथे नसताना तुम्ही काय करत असाल? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की उगाच तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका.
तर राणीसुद्धा नाटक करत राघवला विचारत असते की अचानक आग कशी काय लागली असेल, कोणी लावली असेल आग? आणि त्यावेळी राघव म्हणतो की राणी, जेव्हा मी आणि सिंधू इथे आलो तेव्हा ऑलरेडी आग लागली होती. आणि ते ऐकून विभावरी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, माझ्याच मुलीने इथे आग लावली का? आणि त्यावेळी रुक्मिणी पुन्हा एकदा तिला सांगते की तुम्ही प्लीज पुढच्याच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढू नका, गप्प बसा. आणि त्यामुळे विभावरी काही बोलत नाही. तर राणी उगाच घाबरल्याचं नाटक करत राघवला मिठी मारते. राघव तिला सांगतो की घाबरू नको, तुला काही होणार नाही. राणी मात्र हसतच मनाशी म्हणत असते की राघव, आता मी सुद्धा बघते तू माझ्यापासून दूर कसा काय जातो ते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी सिंधूच्या त्या रिपोर्टबद्दल विभावरीला सांगते आणि मग विभावरी ऐन होळीच्या दिवशी सगळ्यांनाच ते रिपोर्ट दाखवते, त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.